नमस्कार, तुम्ही पाहताय Lokasha T V, मी आप्पासाहेब मोहरकर. व्हिडिओचा विषय आहे ओबीसी नेते आणि कार्यकर्त्यांवर होणाऱ्या हल्ल्याचा आणि या संदर्भात सभागृहात धनंजय मुंडे यांनी मांडलेल्या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनचा. ओबीसी समाजाचे नेते ॲडव्होकेट मंगेश ससाने हे माजलगाव येथे आले असता माजलगावहून धारूरकडे जात असताना त्यांच्यावर काही तरुणांनी हल्ला केला. त्यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली. यामध्ये त्यांच्या गाडीचं प्रचंड नुकसान झालं असून या संदर्भात स्वतः ॲडव्होकेट मंगेश ससाने यांनी धारूर पोलिसात तक्रार दिली आहे आणि यावरूनच ओबीसी नेते आणि कार्यकर्त्यावर होत असलेल्या हल्ल्यासंदर्भात धनंजय मुंडे यांनी आज हिवाळी अधिवेशनामध्ये आवाज उठवला. यापूर्वी देखील लक्ष्मण हाके यांचे सहकारी असलेले पवन करवर यांच्यावर माजलगावजवळ असलेल्या एका हॉटेलवर काही तरुणांनी जीवघेणा हल्ला केला होता. तर ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांच्यावर देखील अनेक वेळा हल्ले झाले. त्यांचेच सहकारी असलेले नवनाथ वाघमारे यांच्यावर देखील हल्ला झाला. या सगळ्या घटनांचा दाखला देत धनंजय मुंडे यांनी महाराष्ट्रामध्ये सामाजिक समता संपली आहे का असा प्रश्न उपस्थित केला. तर अनेक वेळा ओबीसी नेते आणि कार्यकर्त्यांवर हल्ला करणारे आरोपी अद्यापही अटक होत नाहीत असं धनंजय मुंडे सभागृहात म्हणाले. सामाजिक प्रश्नावर आंदोलन करणारे नेते आणि कार्यकर्ते महाराष्ट्रात सुरक्षित नाहीत याचं दुर्दैव वाटतं अशी देखील खंत धनंजय मुंडे यांनी व्यक्त केली. लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, पवन करवर आणि यानंतर आता ॲडव्होकेट मंगेश ससाने यांच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपींना कधी अटक करणार असा थेट सवाल धनंजय मुंडे यांनी सभागृहातच मुख्यमंत्र्यांना विचारला आणि त्यांच्याच प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्र्यांनी देखील या संदर्भात कठोर कारवाई करणार असल्याचं उत्तर सभागृहात दिलं. आता येणाऱ्या काळामध्ये ओबीसी नेते आणि याच नेत्यांच्या कार्यकर्त्यावर ज्या तरुणांनी हल्ले केले, ज्या लोकांनी हल्ले केले त्यांच्यावर नेमकी काय कारवाई होणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र ओबीसी नेते आणि ओबीसी कार्यकर्त्यांवर होणाऱ्या हल्ल्यासंदर्भात धनंजय मुंडे यांनी आज सभागृहात आवाज उठवला आणि महाराष्ट्रामध्ये सामाजिक समता शिल्लक राहिली आहे का असा देखील प्रश्न उपस्थित केला. व्हिडिओ जर आवडला तर पुढे नक्की शेअर करा आणि आमच्या लोकाशा टीव्हीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.